हॅलो गाईज, आज आपण आलो आहोत Dadar Westला स्वीट बेबी ह्या दुकानात. तर इथे जन्मलेल्या बाळांपासून ते अगदी म्हणजे मुलगी असेल तर 10 वर्षापर्यंत आणि मुलगा असेल तर 5 वर्षापर्यंत असे कपडे इथे मिळतात. तसेच त्यांचे तुम्हाला इथे पारंपरिक पद्धतीतले कपडे सुद्धा मिळतात. हे बघा, हे वारकरी पंथातले कपडे सुद्धा इथे लावलेले आहेत. अगदी मुलींचे सुद्धा आणि मुलांचे सुद्धा. अगदी गळ्यात माळ घालण्यापासून ते लावलेले आहेत. आणि इथे छान छान तऱ्हेचे पण कपडे आहेत. अगदी म्हणजे आता आषाढी एकादशी येते आहे, त्याच्यानंतर आता श्रावण, गणपती, नवरात्र, दिवाळी हे सगळे सणवार येतात. तसे तुम्हाला इथे कपडे छान छान भेटतील. अगदी पैठणीपासून ते हिरकलपर्यंत, सॅटिनपर्यंत सगळ्या तऱ्हेचे कपडे इथे तुम्हाला भेटतील. हे बघा, हे फ्रॉक किती सुंदर आहेत. तसेच इथे पारंपरिक पद्धतीपासून ते आत्ताच्या काळातल्या फॅशनेबल पद्धतीतले सर्व ड्रेस मिळतात. मुलींचे तर अगदी कॉर्सेट पासूनचे सगळे ड्रेस मिळतात इथे आणि मुलांचे सुद्धा खूप छान छान सुंदर ड्रेस मिळतात. हा Ranade Road आहे. म्हणजे तुम्ही ते Dadar Westला उतरल्यावर सुविधाच्या गल्लीतनं सरळ यायचं, क्रॉस करायचं आणि तिकडनं सरळ चालत यायचं. सरळ चालत आल्यावर हा Vikram Jewellers आणि वामनहरी पेठे लागतं. वामनहरी पेठेच्या समोरच दुकान आहे हे स्वीट बेबी म्हणून.
हाय गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत Dadar Westला. हा सगळा बघताय तुम्ही, हा Ranade Road आहे आणि आज आपण जाणार आहोत स्वीट बेबी या शॉपमध्ये. इथे खूप छान प्रकारे खूप सुंदर सुंदर लहान मुलांचे, मुलींचे ड्रेसेस मिळतात. इथे असे छान छान ड्रेसेस आपल्याला भेटणार आहेत, जे न्यू बॉर्न बेबीपासून, समजा कोण मुलगी असेल तर न्यू बॉर्न बेबी तिचे 10 वर्षापर्यंतचे कपडे इथे मिळू शकतात आणि जर न्यू बॉर्न मुलगा असेल तर त्याचे जन्मल्यापासून ते 5 वर्षापर्यंतचे सगळे कपडे आपल्याला इथे मिळू शकतात. छान छान प्रकारचे नवीन नवीन स्टाईलचे इथे ड्रेसेस मिळतील आपल्याला. ॲज पर सणवार जसे येतील तसं एक एक व्हरायटीज यांच्याकडे भेटू शकतात. आता हे ओनर आहेत शॉपचे. सर, तुमचं नाव सांगता?
मी प्रकाश गावडे. आपल्या Dadar Westला दुकान आहे. हे स्वीट बेबी म्हणून दुकान आहे. न्यूबॉर्नपासून याच्यामध्ये आपल्याला सर्व व्हरायटी मिळते. आपल्याला इथे येण्यासाठी यायचं आहे, Dadar Westला यायचं आहे. Dadar Westला आल्यानंतर सुविधाच्या इथं सरळ यायचं आहे. नक्षत्र मॉलच्या आसपास आल्यानंतर पुढे एक आडवा रोड लागेल. तो रोड क्रॉस करून पुढे आल्यानंतर एक 10 ते 20 दुकानं सोडल्यानंतर वामनहरी पेठे ज्वेलर्स आणि Vikram Jewellers आहेत, त्यांच्याबरोबर समोर येतं छोटंसं शॉप आहे स्वीट बेबी. कोणाला विचारलं तर माहिती पडू शकतं. आणि आमच्याकडे स्पेशली इथे आपल्याकडे पारंपरिक जेवढे ड्रेसेस असतात न्यूबॉर्नपासून ते मुलींना 10 वर्षापर्यंत मिळतात आणि मुलांसाठी आपल्या न्यूबॉर्नपासून 5 वर्षासाठी मिळतात. आता जे आपले पारंपरिक सण चालू होतात त्या सणावाराप्रमाणे आपल्याकडे व्हरायटी चालू होते. म्हणजे वर्षातून जेवढे सण येतील त्याप्रमाणे आपली व्हरायटी असते. आता जे चालू होत आहेत यासाठी आपल्याकडे दांडी आषाढीसाठी स्पेशली आषाढीचे पॅटर्न चालू झालेत. साधारण आषाढी ते आपले गणपतीपर्यंत ही सगळी व्हरायटी आपली चालत असते. हे पारंपरिक ड्रेस असतात आपले, ट्रेडिशनल व्हरायटीमध्ये सगळं आपलं कामकाज चाललेलं असतं. म्हणजे यामध्ये आपल्याला जन्मलेल्या बाळापासून ते साधारण ते 10 वर्षापर्यंत सर्व सायझेसमध्ये अवेलेबल असतात.
छान छान डिझाईन आहेत पारंपरिक, जसं ही नथनी आहे, हे परत डिझाईन आहे, परत ही पावलांची डिझाईन आहे. खूप छान छान पारंपरिक, म्हणजे तुम्ही थीम घेऊन तुम्ही एक एक डिझाईन व्हरायटीज आणता.
यामध्ये आपल्याला कलर्स कॉम्बिनेशन पण मिळतं. आता आपल्याला मी एक एक दोन दोन कलर दाखवतो, पण याच्यामध्ये कलर ऑप्शन बरेच आहेत. तसं तुमच्याकडे घरी बाळ जन्माला आलं, बारशासाठी फ्रॉक घ्यायचं आलं तर असं पैठणी फ्रॉकमध्ये पण भरपूर ऑप्शन आहेत. पैठणीमध्ये आपल्याकडे 10 ते 15 पॅटर्न्स आहेत न्यूबॉर्नपासून 5 वर्षापर्यंत. रिअल पैठणी पण आहे, आर्टिफिशियल पैठणी पण आहे. पैठणीच्या रेंजेस मात्र फरक आहेत. साधारण 350 पासून सुरुवात होते ते 1500पर्यंत फ्रॉक आहे. जसं आपण चॉईस कराल त्याप्रमाणे. यात आपण बघू शकता, यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपल्याला दिलेलं आहे.
खूप आहेत, मस्त आहेत.
प्रत्येक पॅटर्नचे ऑपरेशन हे दिलेलं आहे. वेगवेगळी व्हरायटीज आहेत. काही पफ स्लीव्ह मध्ये आहेत, काही नॉट्स वाले आहेत, काही असं स्पॅगेटी पॅचवर्क पैठणीमध्ये.
पॅचवर्क पण आहे का पैठणीचा?
हा, आपल्याला जसं पाहिजे तसे चॉईस इथे मिळणार.
ओके.
जे आपले झाले हे गर्ल्स वेअर मध्ये झाले. गर्ल्स वेअर मध्ये आपल्याला अजून बरीच व्हरायटी आहे. साधारण बघाल तर आपल्याकडे इथे कॉडसेट जो चाललेला आहे तो कॉडसेट मध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे.
वाव,
असे जर यामध्ये आपल्याला 6 महिन्यापासून 10 वर्षापर्यंत सर्व साईज
वा, हे किती महिन्याचं आहे? अच्छा, म्हणजे कॉर्ड सेट मध्ये पण 6 महिन्यापासून ते 10 वर्षापर्यंत मिळू शकतो.
कॉर्ड सेट मध्ये पण भेटतं.
यामध्ये हे पैठणीमध्ये आहेत. साधारण आपल्याला याच्यामध्ये पण साईजेस आहेत
पर्पल पोलका आहे का की वन पीस आहे की?
साईज. आणि हे पण खूप छान आहे, जरा फॅशनेबल असं मस्त पैठणीमध्ये वाटतंय. हा, सुपर्ब आहे हे.
वेगवेगळ्या लुकमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि आपल्याकडे याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक साडीला मॅचिंग याच्यामध्ये बाळांना ड्रेस मिळतात. ही सगळी व्हरायटी आपल्याला नवीन कलेक्शनमध्ये दिलेली आहे.
हो,
ही आहे ही आपली पारंपरिक आता नवीन फॅन्सी साडी आली यामध्ये पण आहे.
हा, नऊवारी टाईप.
हे जर पैठणी बॅकलेसमध्ये हॉल्टरनेकमध्ये चालत असेल तर त्यामध्ये आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे. एक ऑल्टरनेट पण आहे.
अच्छा, म्हणजे हे अल्टरनेट आहे, म्हणजे हे बॅकलेस आहे का?
हा, दोन्ही
वाव, बॅकलेस आहे.
ऑल्टरनेट मध्ये पण आहे, यामध्ये बनवलेलं आहे आणि स्लीव्ह वाला पण बनवलेलं आहे. जसं वापरायचं ते चालतं, दोन्ही चॉईस आहेत.
अच्छा, दोन्ही प्रकारे वापरू शकता.
हा, यामध्ये आपल्याला असं एक पॅटर्न बनवलं आहे, हा सिंगल शोल्डर वेस्टर्न लुक मध्ये टच केलेला आहे.
वा,
वाव, सुपर क्यूट वाटेल.
यामध्ये पण वेगवेगळी व्हरायटी होणार
म्हणजे जसं मोठ्यांचे फॅशनेबल ड्रेसेस आहेत तसे तुम्ही लहान मुलींचे,
फॅशनेबल ड्रेसेस आहेत तसे लहान मुलांचे सुद्धा आहेत.
त्याप्रमाणे लहानचं बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला असं धोती पॅटर्न जर लागत असेल तर धोती पॅटर्न मध्ये पण ऑप्शन आहेत. यामध्ये पण कलर आहेत, 8 ते 10 कलर्स आहेत आणि यामध्ये 6 महिने ते 5 वर्षापर्यंत सर्व साईज अवेलेबल आहेत.
हो,
आता आपण बघितलात हे ते गर्ल्स व्हरायटी बघितला सगळे. आता मी आपल्याला बॉईज वेअर मध्ये बारशासाठी स्पेशली पॅटर्न दाखवतो. हे जे आहे ते बघा, हे आपल्याकडे पारंपरिक पॅटर्न प्रमाणे चालतं. हे पैठणी लुकमध्ये तुमच्या घरी बाळ जन्माला आलं, तुम्ही जी चालू साडी घालणार आहे त्याचं मॅचिंग मी तुम्हाला इकडे देणार आहे.
म्हणजे आईची जी साडी असेल त्याला मॅच असं तुम्ही मुलगा किंवा मुलगी कोणी असो त्यांचे कपडे तुम्ही
हा, तसं बॉईज गर्ल्स दोघांचं मॅच करून देणार.
मॅच करून देता.
मॅच करून देता किंवा शिवून पण देता का?
हो, तयार असतातच, तुम्हाला चॉईस भरपूर असते आपल्याकडे.
ओके ओके, म्हणजे किती बरं आहे बघा ना. म्हणजे जसे आईचं साडी असेल, शालू असेल, काय असेल, तसं यांना हे लोक हे तुम्हाला करून देतील बाळाचे पण कपडे. किती मस्त आहे आणि
सही आहे.
यामध्ये तुम्हाला हे बघा,
सगळ्या नवीन डिझाईन्स आहेत सगळ्या.
हे पैठणीमध्ये आहेत की साधारण लेडीजने कुठची पैठणी घेतली तर त्याचं मॅचिंग आपल्याला इथे मिळणंच आहे. याच्यामध्ये हा पैठणीचा कलेक्शन झाला. हे जर पारंपरिक आपला अंगरखा पॅटर्न जर घालायचा आला, शिवकालीन पॅटर्न बनवायचा आले तर त्या हे अंगरखा पॅटर्न हे बॉईजसाठी स्पेशली आहे.
शिवकालीन ड्रेस आहेत. वा, हे शिवकालीन आहेत सगळे.
आणि याच्यामध्ये आपल्याला सर्व साईजमध्ये आहेत, कलर्स आहेत. 5 वर्षापूर्वी याच्यामध्ये कलर्स मिळतात.
साईज पण मिळतात
हे किती
न्यू
तुमच्याकडे.
वर्षापासून मिळतात?
बॉर्न, जस्ट बॉर्न पासून, म्हणजे साधारण आपल्या घरी 12 दिवसाचं बाळाला झालं तरी चालू आपल्याकडे व्हरायटी देतो आपण.
न्यू ओके ओके, बाळ जन्माला आलं तरी तेव्हापासून. हा, आणि कपडा पण स्मूथ असतो ना, म्हणजे बाळाला अगदी अंगाला काय असं नाही होणार.
नाही, क्वालिटी येणार.
कारण अरे वा, याच्या आत लेंगा पण आहे.
याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी दिली जाईल. आतमध्ये
वा वा,
याला अस्तर वगैरे सगळं चांगल्या क्वालिटीचं येईल.
हा मऊ आहे अगदी, म्हणजे बाळाला त्रास नाही होणार. आणि ह्याच्या आत लेंगा पण आहे, हा बघा, खूप मस्त आहे, पायजमा आहे हा.
याला आपल्याला पायजमा येतो.
सुपर बेस्ट, सही आहे, छान दिसतोय.
नाही आहे.
हे आपले जे वर्षभर सण येतात ना त्याप्रमाणे आपल्याकडे कसं कलेक्शन बनवलं जातं. आता जे आषाढीसाठी आम्ही स्पेशली बनवलेले पॅटर्न आहेत, हे आषाढी स्पेशल आहेत. याच्यामध्ये आपल्याला न्यू बॉर्न पासून ते 10 वर्षापर्यंत सर्व साईजेस आहेत आणि त्यामध्ये पॅटर्नचं कलेक्शन पण चांगलं येणार.
वा मस्त.
म्हणजे आपल्याला टोटल वारकरी घरातच मिळणार आहे एकाच जागेवर.
हो, टोपी वगैरे सर्व, माळ पण आहे, मस्तच आहे.
आणि फील येतो ते बघून की हा बाबा आषाढी एकादशी आली आहे आणि आपण ते घरातच साजरा करतोय.
हे फोटोशूटसाठी वगैरे लागलेले सगळे पॅटर्न आपल्याकडनं जातात.
आणि हे विठू माऊली लिहिलेला तो पण दाखवा, किती सुंदर आहे.
सुंदर आहेत.
कोणाला मुलगा मुलगी ते असेल त्याने
मुलगा मुलगी बहीण भावाने जरी घातला तरी एकदम शोभून दिसेल.
किती सुंदर दिसतं. किंवा कुठल्या फंक्शनला, परत गॅदरिंग, आणि जे वारी काढतात त्यावेळेला वारीमध्ये सुद्धा लहान मुलांनी हे घातलं तर खूपच छान दिसत.
फंक्शनला, परत मग गॅदरिंग वगैरे स्कूलमध्ये असेल तर एकदम सुंदर दिसेल, छान दिसेल. आणि मेन म्हणजे ह्यांची कन्सेप्ट चांगली आहे की ते गळ्यात माळ, टोपी हे एकदम पारंपरिक पद्धतीचं वाटतंय. आणि हे शालवर पण त्यांनी छानपैकी हे लिहिलेलं आहे, त्याने तर अजूनच उठून दिसतंय. हे लहान मुलांसाठी एवढं छान छान प्रकारचे ड्रेसेस येतात, खूप सुंदर दिसतील.
मुलं याच्यात खूप सुंदर दिसणार.
यामध्ये आपल्याकडे आता जे येणार आहेत प्रत्येक सणाप्रमाणे आपली व्हरायटी,
आता श्रावण महिन्यात दहीहंडी वगैरे सगळं चालूच होईल.
दहीहंडी हो आता तर येईलच, त्यामध्ये हे खूप सुंदर दिसेल.
प्रत्येक सणाला माझ्या कस्टमरला मला नवीन व्हरायटी द्यायची असते. साधारणतः बघा, हे जन्माष्टमी जे आहे, हे जन्माष्टमीचा हा कृष्णाचा पीस आहे. याच्यामध्ये इथून सुरुवात होते. यामध्ये 200 पासून ती व्हरायटी असते आपल्याकडे. साधारण 700 ते 800 रुपयापर्यंत कृष्णाचे वेगवेगळे पॅटर्न्स येत असतात. आता हे जे आपल्याला लागलं कधी शाळेमध्ये काही करायचं असेल गॅदरिंग वगैरे, तर त्यासाठी आपल्याला हे साऊथ इंडियन लुंगीचं पॅटर्न बनवलेलं, शॉल पण येतो.
गॅदरिंग.
आणि हे असं असं रेडी टू वेअर असतं, पाहिजे तेव्हा वापरता येतं मुलांना, इझी टू वेअर आहे.
हो,
आणि शाल पण येते याच्याबरोबर,
हा, यावर शॉल पण मिळणार आपल्याला.
किती मस्त आहे बघ ना.
सुंदर आहे.
लुंगी म्हणजे असं गुंडाळ्याची गाठ बांधायची गरज नाही.
हे जे आहेत हे कृष्णाचे टोटल वेगवेगळे पॅटर्न आहेत. आता गणपती येत आहेत, गणपतीसाठी आमच्याकडे स्पेशली कलेक्शन येत आहे. साधारण ते कॉटन, आज मुलांना चिडचिड करतात, सिंथेटिक कपडे वापरण्यापेक्षा हे आपण कॉटन जोधपूर कॉटनमध्ये बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 15 ते 20 डिझाईन रोज येत आहेत. आणि याच्यामध्ये आपण दोन ऑप्शन दिलेले आहेत, साधारण धोतीवर पण दिलेलं आहे पॅटर्न आणि याच्यामध्ये पायजामा पण दिलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे सायझेस पण आहेत, साधारणतः न्यूबॉर्न पासून 10 वर्षापर्यंत सायझेस आहेत.
सलवार खूप
आणि याच्यातले आपल्याला प्रिंट्स एक साधारण दाखवतो, थोड्या आता दाखवतो मी आपल्याला एक सॅम्पलच्या हिशोबाने. यामध्ये प्रिंटचं कलेक्शन बघा, आपण कुठे आपल्याला शोधून मिळणार नाही एवढी व्हरायटी इथे मिळणार आहे एकाच ठिकाणी दादरमध्ये. एवढं स्वीट बेबीमध्ये आपल्याला जेवढं चॉईस मिळेल ना, त्यामध्ये आपण बघू शकता सगळं कलर डिझाईन वेगवेगळ्या आहेत, प्रिंट्स वेगवेगळे आहेत, पॅटर्न्स सेम असल्यास त्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला मिळणार आहे. कुठच्याही कुर्त्यावर, कुठच्याही जीन्सवर हे सगळं वापरता येणार आहे.
क्यूट आहे.
वाव, क्यूट दिसतंय, एकदम सुंदर आहे,
किती मूल छान दिसेल त्या शर्ट घातला, किती सुंदर वाटेल.
छान वाटेल अगदी.
व्हरायटी म्हणजे याच्यामध्ये आपल्या कलर प्रिंट भरपूर आहेत. याच्यामध्ये जेवढे ॲनिमल्सचे प्रिंट आहेत तेवढे आपल्याकडे कंटिन्यू येत असतात, रोजचं डेली कलेक्शन असतं. याच्यामध्ये दोन्ही पॅटर्न वापरता येतात, एक तर पायजम्यावर पण वापरता येतं आणि हा कुर्ता आपल्याला साधा सिंपल आपल्या जीन्सवर पण यूज करता येतो, म्हणजे मुलांना वापरायला कम्फर्टेबल असतो. आणि याची कलर प्रिंटची फुल गॅरंटी असते. आणि यामध्ये आपल्याकडे साधारणतः 350 पासून स्टार्ट होते साईज, ती साधारण 10 वर्षापर्यंत आहे, 600 रुपयापर्यंत कुर्त्याची रेंज जाते. यामध्ये आपण बघू शकता अशा वेगवेगळ्या डिझाईन्स येतात, कलर ऑप्शन बरेच असतात, प्रिंट्स भरपूर असतात.
कलर पण व्हरायटीज आहेत.
याच्यामध्ये तुम्ही घ्याल तेवढं प्रिंट आपल्याकडे डेली कलेक्शन नवीन व्हरायटीज येत असतात कंटिन्यू. या आज आलेल्या कलेक्शनमध्ये देतोय आपल्या मुलगा कलर गोरा असो सावळा असो, all colour skin suitable colours आहे ते. त्यामध्ये तुम्ही प्रिंटचं चॉईस बघा किती दिलेलं आहे, जसं मेन्स वेअरमध्ये आपल्याला मिळतंय त्याप्रमाणे आपण इथे दिलेलं आहे आज मुलांना सर्व नवीन प्रिंट नवीन कलेक्शन. हा सॅटिन फ्रॉक आहे, पार्टी वेअर प्लस ट्रेडिशनल असं दोन्ही टाईपमध्ये यूज होतो. आणि यामध्ये पण आपल्याला वेगवेगळे कलर्स आणि ऑप्शन दिलेले आहेत. हा जो आहे हा not pattern आहे, याच्यामध्ये नॉटवाला आहे, स्पॅगेटी स्लीवलेसमध्ये दिलेला आहे, पफ स्लीव्हजमध्ये दिलेला आहे, चंद्रकोर पैठणीमध्ये दिलेला आहे, साऊथ इंडियन लुकमध्ये दिलेला आहे. जर कोणाला आपलं आपलं पाहिजे असेल पैठणीला मॅच करायचे असेल तर अशा वेगवेगळ्या कलर ऑप्शन दिलेले आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की व्हरायटी बघा कशी आहे, कपडा क्वालिटी फिनिशिंग याच्यावर जास्त जोर दिला जातो.
आणि याच्यामध्ये आपल्याला लहान बाळाची काळजी घेतो आम्ही, प्युअर कॉटनचं वापरतो असतं, त्यामुळे कसं असतं मुलांना त्रास होत नाही, इचिंगचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. ही सगळी व्हरायटी त्या बेबीसाठी मिळणार आहे आपल्याला.
आणि हा?
हां, यामध्ये आपला हा जो आहे हा खण पॅटर्न आहे. याच्यामध्ये आपल्याला बॅकलेसमध्ये पण बनतो, हातवाला पण बनतो. याच्यामध्ये जर आपल्याला फ्रॉक जर वापरायचा असेल बेबीला, कुणाला आपला पाहिजे असेल फ्रॉकमध्ये व्हरायटी, तर ही फ्रॉकमध्ये पण व्हरायटी असते. आणि यामध्ये आपल्याला कलर्स ऑप्शन जवळजवळ 20 ते 25 कलर ऑप्शन मिळतात. हा साधारण एक सॅम्पल पीस आपल्याला डेमो दाखवलेला आहे, याच्यामध्ये 20-25 कलर्स मिळतील आपल्याला. आणि याची रेंज आपल्याकडे साधारणतः 350 पासून स्टार्ट होते, 350 पासून स्टार्ट होते. मग जसं साईज रेंज आणि प्राईस रेंज त्याप्रमाणे आपलं वाढत असतात. आणि याच्यामध्ये आपले कलर चॉईस आहेत, पॅटर्न्स वेगवेगळे आहेत. परकर पोलका जरी घ्यायचा आला तर यामध्ये तो पण मिळतो, यामध्ये खणमध्ये पण मिळतो.
आता या फ्रॉक मध्ये हे जॅकेट जॉईंटच असतं की वेगळं सुद्धा मिळेल का?
हां, हे अटॅच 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 हे कसं असतं
किंवा दुसरा पॅटर्न असेल तर वेगळं जॅकेट पण मिळू शकतं का?
नाही, याच्यामध्ये नाही चालत, ते मोठ्यांमध्ये चालतं. यामध्ये आपल्याला अटॅच जॅकेटमध्ये मुलांना जास्त वेट पण नाही पाहिजे, त्याच्याकडे पण बघितलं जातं. जास्त वजन झालं तर बाळाला पण त्रास होतो, तो त्यामुळे लाईट वेटमध्ये सगळे पॅटर्न बनवले जातात. आपल्याकडे जेवढे पॅटर्न्स बनतात ना ते आपले रेग्युलर कस्टमर तर आहेत, सेलिब्रिटीपासून सगळ्यांना आपण इथून पीस पोहोचवतोय. साधारण आपल्याकडे आपल्याला पाहिजे असतील, ज्या कस्टमरला यायला नाही मिळत त्यांना आम्ही घरपोच सेवा पण चालू केलेली आहे. आम्ही आपल्याला कार्ड आणि नंबर देतोय, त्या नंबरवर आपण व्हॉट्सअप नंबर देतोय, त्याच्यावर हाय टाकायचं आहे, मुलगा किंवा मुलगी ते मेन्शन करायचं आहे आणि त्यांचं वय टाकायचं आहे. मी तुम्हाला फोटो पाठवीन, भले दिवसभरात मला जरी आपल्याला फोटो पाठवता आले नाही तरी आपल्या रात्री 12च्या आत आपण फोटो पाठवतो. तुम्ही ते फोटो वरती आपला चॉईस करायचं, त्याच्यावरतीच आपण तिकडनं सिलेक्ट करून मला सांगितलं तरी आपण महाराष्ट्रात म्हणा, आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रात संपूर्ण करत होतो, आता ऑल ऑफ इंडिया करतोय. आपले आज कस्टमर असे आहेत की बाहेर जे आहेत अमेरिका, US वगैरे तिकडे आहेत, बँकॉकला वगैरे, त्यांना कॅनडाला वगैरे त्यांना पीसेस पाहिजे असतात, तर ते पीसेस त्यांना मिळत नाहीत. पण आज आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असं झालेलं आहे की आपले नंबर्स त्यांच्याकडे गेलेले आहेत, ते तिकडनं आपल्याला व्हिडिओ कॉलद्वारे पण आपल्याकडे कॉन्टॅक्ट करतात. त्यांना पीस आपण इकडनं महाराष्ट्र आपल्या मुंबई पोस्टमधूनच देतोय, मुंबई पोस्टमधून आपल्याला मिळत आहेत आणि महाराष्ट्रात पण आहेत, आउट ऑफ पण आहेत. आता आपण बघू शकता ही सेलिब्रिटी आहे. ही सेलिब्रिटी आज आपल्याकडे जस्ट बॉन्डपासून ती चालू झालेली आहे, ती आज 10 वर्षापर्यंत ती येते कंटिन्यू. हे आपले तिने जेवढे घातलेले आहेत ना पॅटर्न, हे सगळे मायरा वायकुळ जी आपले आज लिटल स्टार आहे सध्याची चाललेली टॉप मोस्ट, तिचे हे सगळे पॅटर्न आपल्याकडनं गेलेले असतात.
मायरा.
याच्यामध्ये बघू शकता आपल्याला जसं कलेक्शन दिलेलं आहे. आता हा जो बघता हा जनरल आहे. आता राखीबंधनच्या वेळेस आपल्याला जर ट्युनिंग करायचं असेल बहीण भाऊ, तर हे असे आपले ट्युनिंगचे पॅटर्न्स असतात. याच्यामध्ये पण ऑप्शन आहेत, बऱ्यापैकी ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. पैठणीमध्ये 12 वर्षापर्यंत मुलींचे दिलेले आहेत आणि 5 वर्षापर्यंत मुलांचे दिले आहेत. हे आषाढी कलेक्शन आहे, आषाढीसाठी आपल्यालाही हे दिलेले आहेत. संपूर्ण ड्रेस इथे आल्यानंतर वारकरीचा संपूर्ण ड्रेस आपण त्यांना देतोय, म्हणजे कुठेही जायची गरज नाही की मुलांना किंवा पालकांना कुठे शोधायची गरज नाही. ही सगळी व्हरायटी आपण देतोय. हे अंगरखा पॅटर्नमध्ये आहेत.
हे बाळाला पैठणी फ्रॉक लागले तर ते पैठणी फ्रॉक आहेत. हा झाला आपला रेग्युलर अल्बम. अशीच आपल्याकडे हे संक्रांतीचं कलेक्शन चालतं. संक्रांतीच्या कलेक्शनमध्ये पण आपण बघाल आपल्याला चॉईस असा अफाट चॉईस मिळेल, ज्वेलरी पण मिळेल. यात बॉईज गर्ल्स दोघींसाठी पण व्हरायटी मिळणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला चॉईसेबल पीस मिळणार आहेत. आणि साधारणतः साधारण आपल्या 350 रुपयापासून मुलींचे चालू होतात ब्लॅकमध्ये, ते साधारण 1,500पर्यंत आहेत व्हरायटी. म्हणजे जसं आपण पॅटर्न मटेरियल जसं घ्याल त्याप्रमाणे. आणि मुलांमध्ये 200पासून स्टार्ट होतात, 750 950पर्यंतची व्हरायटी येते. याच्यामध्ये पण आपल्याला पॅटर्न बघू शकता वेगवेगळ्या टाईपमध्ये आपण आणि वेगवेगळ्या हा मुलांचा, हा जो आहे हा मुलांचा आहे.
हा मुलांचा आहे का? हा मुलग्यांचा आहे.
हां, आता आपल्याकडे हा रेग्युलरमध्ये पण बनणार आहे, कलरफुलमध्ये पण.
अच्छा, ओके, मस्तच आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला व्हरायटी एवढी बनणार आहे भेटते ना की कस्टमर इथे आल्यानंतर कुठे जात नाही. गिऱ्हाईकांना पाहिजे ती मनात चॉईस ठरवून आलेले असतात, ती सगळी चॉईस इथे येतात.
हे असं फेटा वगैरे
हो, तो पण फेटा पण मिळतो. फेटा साधारणतः आपल्याकडे याच्या पाडव्याच्या वेळेस मिळतो फेटा, कारण का जागेअभावी आम्हाला काही पॅटर्न ठेवता येत नाही.
तुमच्याकडे फेटा पण मिळतो? अच्छा, ओके ओके. हां हां, बरोबर.
तर हे फेटे वगैरे असतात पाडवा, हां, ऑर्डरली मिळतात आपल्या.
हे तुम्हाला सांगितलं तुम्ही मागवू शकता.
जी काही व्हरायटी आपल्याकडे नाही मिळत असं असेल ना तर आपण त्यांना ऑर्डर द्यायची आम्हाला, आम्ही 8 दिवसात ती पुरवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
सगळे त्या गळ्यातली कवडीची माळ लागली, महाराजांचा ड्रेस जर घेत असाल, घेताना आपल्याला जर ही कवड्याची माळ लागली, जिरेटोप लागला, शॉल लागली, किंवा आपल्याला पायातली मोजडी जरी लागली तरी ती पण आपल्याकडे असते. म्हणजे संपूर्ण शिवाजी महाराजांचा लुक आपण इकडनं तयार करून पाठवतो मुलांना.
हा, मस्त. म्हणजे तुमच्याकडे पारंपरिक देशा ड्रेसमधल्या सगळ्या गोष्टी मिळतात आणि प्रत्येक सणाप्रमाणे मिळतात.
हो हो, सर्व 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 प्रत्येक सणाप्रमाणे व्हरायटी. साधारण बारशासाठी हे जास्त वापरले जातात. आणि याच्यामध्ये न्यू बॉर्न पासून 12 दिवसापासून 5 वर्षापर्यंत सर्व साईजेस असतात. यामध्ये हा कॉटन इरकल पण वे मध्ये पण मिळतो आपल्याला, प्युअर कॉटन मध्ये.
इरकलचं एक छानपैकी प्युअर कॉटन मध्ये आहे.
हे इरकलमध्ये असतं, हे पैठणीमध्ये येतात दोन्ही पण. यामध्ये 10 ते 12 कलर्स येतात, यामध्ये 8 ते 10 प्रिंट्स येतात. ह्या साधारणतः आपल्याला न्यू बॉर्न पासून सर्व साईजला मिळतात.
हे मुलांचे आहेत?
हो, हे बॉईज वेअर, हे सगळे मुलांचे कलेक्शन दिलं.
सगळे मुलांचे आहेत.
हे जे दाखवलं ना आपल्याला, हे सगळं मुलांसाठी स्पेशली बनलेले आहेत पॅटर्न.
ओके.
हे सर्व बॉईज कलेक्शन मध्ये येतात. हा, आणि हा जो आहे हा बारशाचा स्पेशल आहे, अंगरखा पॅटर्न स्पेशली बाळासाठी.
हो, मस्तच आहे हा. छान आहे.
याच्यावर तुम्हाला फेटा,
इथं सुपर्ब आहे.
जिरेटोप, याचा जिरेटोप पण मिळतो आपल्याकडे, गळ्यातली माळ पण मिळते, बुटीज लागले तर बुटीज पण मिळतात.
हा काय आहे पर्पल मध्ये? पर्पल. हा हा कोणता आहे?
हा आपला सॅटिन धोतीमध्ये.
अच्छा.
सुंदर आहे.
पण किती छान आहे ना, साईडला कट कट पण आहे.
कट वगैरे दिलेला आहे त्या पॅटर्न.
कट दिलं अगदी, म्हणजे लहान बाळ असेल तर वाटेल की की मोठं मुलं आहे की काय, इतकं सुंदर आहे.
साडीला मॅचिंग करून वगैरे तुम्ही देता?
हो, प्रत्येक साडीप्रमाणे. आता कसं मॅचिंगची मॅचिंग झालेली आहे ना, तर याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर्स मिळणार आहेत.
खूपच सुंदर आहे.
हे जे आपण आता बारशासाठी स्पेशली हे जे ठराविक पॅटर्न दिले आहेत ना, हे बारशासाठी स्पेशली वापरतात. तर बारशासाठी करायचं झालं ना, तर आपल्याकडे कसं आता झालेलं आहे साडीला मॅच, तर साडीला मॅचसाठी आपण अशा टोन ठेवलेले आहेत पैठणीमध्ये. याच्यामध्ये पण बऱ्याच कलरचे शेड्स आहेत. ह्या पैठणीमध्ये पण आहेत. हा साधारण ह्या हे बघा, आपण बघू शकता इथे याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स, वेगवेगळ्या डिझाईन, बांधणी प्रिंट, चेरी प्रिंट, पैठणी प्रिंट, असे वेगवेगळं कलेक्शन आहे याच्यामध्ये. आणि नेहमी कलर चार्ट येत असतात त्याच्यामध्ये. प्रत्येक पैठणीला इथे मॅच साडी मिळते आपली. म्हणजे सकाळी साधारण ते 10:30ला चालू होतं, ते रात्री 8:30पर्यंत असतं आणि महिन्याचे सगळे दिवस चालू असतं, कारण आमचे ऑनलाईन कस्टमर चालू असतात, त्यामुळे आम्हाला चालू ठेवावं लागतं. आपल्याला कधी लागल्यास या कॉल करून पण विचारू शकता, आपल्याला ते पॅटर्न्स मिळतात व्हॉट्सअपवर पण. आपल्याला व्हॉट्सअप नंबर देण्यात येतो. या व्हॉट्सअप नंबरवर फक्त आपल्याला हाय टाकायचं असतं आणि मुलगा किंवा मुलगी ते सांगायचं असतं. त्याचे आपल्याला पॅटर्न्स पाठवले जातील. ज्या पॅटर्नप्रमाणे आपल्याला चॉईस असेल ते आपल्याला तिथूनच पेमेंट करायचं आहे, आपल्याला घरपोच मिळेल. आणि संपूर्ण सेवा आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर पाहिजे असेल तर 50 रुपये शिपिंग चार्जेस घेतो. आउट ऑफ असेल तर त्या वेट वाईज आपल्याला घ्यावे लागतात, ते आपण बघून सांगतो. हे तुम्हाला घरपोच सर्व महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मिळणार आहे. इंडियामध्ये आपल्याला पाहिजे असेल तर आपण कधीही कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर टेक्स्ट मेसेजवर टाकू शकता, व्हॉट्सअपवर हाय पाठवून त्याच्यावरती मेसेज करू शकता. आपल्याला त्याचा रिप्लाय 24 तासाच्या आतमध्ये मिळेल. आणि हे सगळे आपल्याला घरपोच मिळतील. कधीही लागल्यास आपण अवश्य भेटू शकतो. स्वीट बेबीमध्ये, Dadar West, Ranade रोड.
अशा प्रकारे मी हा ब्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.